देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर सरवर वर्णना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा आवत पाहे जन्मा, संकष्टी पावावे निर्वावे रक्षावे सुरवर गजवदना. जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गालिंग लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन, भावे ओवाळीन नमे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. आदिपं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा
मंगल मूर्ती.
बालाजी विद्यार्थी डॉक्टर सुभाष पाटील साहेब यांच्या शुभहस्ते संपन्न झालेला आहे. काही क्षणातच आजचा आयोजित कार्यक्रम भव्य अशा कबड्डी स्पर्धा सुरू होणार आहे. भूमिपूजनानंतर लगेचच भव्य अशा कबड्डी स्पर्धा मंडळाचे आधारस्तंभ माजी जिल्हा परिषद सदस्य आनंदरावजी कानडे यांच्या मार्गदर्शनाखाली थोड्याच वेळामध्ये भव्य अशा कबड्डी स्पर्धा सुरू होणार आहे.
चला चला चला
चल.
चला चला.
Incoming voice call from +91 79722 68686 on SIM SIM1.
79 72
Incoming voice call from +91 79722 68686 on SIM SIM1.
हे राहून दे जरा. बोल की त्यांना.
बाया इकडे बाया.
हे असं फिरवायचं.
मागे मागे थोडं मागे मागे.
ए विजय.
Incoming voice call from +91 9.
दुसऱ्या डावामध्ये थोडी संघाचा जो आपल्या संघाने थोडं आघाडी घेतलेली पाहायला मिळते.
इकडं माग की थोडं.
कारण का
या इकडं माग. अय. किती सांगा तुला?
अरे सोडा, सोडा, सोडा. चिठ्ठी म्हणते की सोडायचंय. करण संघाचा कर्णधार चढाई करतोय. संघाची आघाडी असल्यामुळं सध्या क्रॉस करून तो वेळ घालवतोय.
नेटवर्क कमी आलं, बंद पडलं.
दुसऱ्या डावातला जो वेळ संपेल त्याच्यानंतर आघाडीला आपण जिंकू या उद्देशानं तो चढाई करताना फक्त क्रॉस करतोय आणि वेळ घालवतोय आपल्या संघासाठी. आणि या ठिकाणी खूपच उत्कृष्ट अशी चढाई म्हणता येईल आणि या चढाईनं 2 गुण मिळाले आहेत या संघाला.
बाहेर बाकी चला, कोण आउट आहे? बाहेर चल.
यानंतर पुढील होणारा सामना रयत शिक्षण संस्था संचलित कला वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालय माढा विरुद्ध फिलोबा विद्यालय अंजनगाव या दोन संघादरम्यान होईल. दोन्ही संघाच्या खेळाडूंनी वॉर्मअप करून तयार राहायचं आहे. अगदी हा सामना संपल्यानंतर 5च मिनिटामध्ये पुढील सामना सुरू होईल. काही मिनिटाचाच खेळ बाकी आहे. एंडलाईनच्या पाठीमागं उभे राहिलेले जे खेळाडू आहेत त्यांनी थोडं पाठीमागं सरकायचं आहे.
तर आपल्याला
दोन्ही बाजूच्या खेळाडूंनी पाठीमागं सरकायचं आहे.
लाईव्ह आहे.
उत्कृष्ट अशी चढाई म्हणता येईल.
हा, जगदंबा गणेश मंडळ नाव.